पुन्हा एकदा आपल्या आवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे म्हणजे दुपारच झालेले आहे, बारा वाजलेले आहे मित्रांनो. आणि आज आपलं काम म्हणजे थोडंसं लेटच चालू झालेलं आहे. आणि लेट म्हणजे आता आपलं काहीच नाही, आज आपण शेळ्या सोडलेल्या आहे मित्रांनो. तर तुम्ही म्हणशान आता ह्यो शेळ्या का वळतो, तर मित्रांनो आज आपल्याला शेळ्या सोडाव्या लागलेल्या आहे, कारण की मम्मी म्हणली की आज शेळ्या सोड, त्याच्यामुळं आज शेळ्या घेऊन आलेलो आहे वावरामध्ये. आणि हे बघा आपल्या दोनच शेळ्या आहे मित्रांनो. तर हे पहा दोनच शेळ्या आणि आपली ही घरापासली कपाशी मित्रांनो. हे बघा आपलं इकडं घर आणि हे कपाशी बी आजच उपटली आहे आपण. आणि ही कपाशी आपण ट्रॅक्टरनं उपटली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला आपण दाखवलं नाही की इकडं आपलं हे घरापुढची होती, इथं बी आपण कपाशी तर उपटून तुम्हाला दाखवली होती. आणि याची आपण नांगट बी केलेली मित्रांनो. हे बघा पूर्ण नांगराचं होईल आपलं मित्रांनो, दोन दिवस झाले. आणि आज आपण याला सुद्धा आज आपण नांगरणार आहोत. तर याला बी आता आपण तिसरा पारा गोळा करून घेऊया आणि याला बी नांगरून टाकूया. म्हणजे कसं की लवकर ना नांगरलं ना तर रान तापतं आणि मस्त बाकी आपलं सीजनला भारी राहतं मित्रांनो. म्हणजे रान तापलेलं चांगलं राहतं आणि जे शेतकरी असेल त्यांनाच कळेल मित्रांनो रान तापतं म्हणजे. तर आता काही काही म्हणतील रान तसं बी म्हणजे तापतच ना, तर थोडं लवकर नांगरलं नांगरल्यावरती भारी राहतं मित्रांनो. तर त्याच्यामुळं आपण यंदा लवकर नांगरलेलं आहे, नाही तर दरवर्षी पार मार्चच्या शेवट म्हणजे एप्रिलमध्येच आपली नांगट होत राहती. तर यंदा थोडी लवकर झाली, म्हणजे यंदा आता फेब्रुवारी चालू आहे, तर फेब्रुवारीमध्ये आपली नांगट झालेली आहे, म्हणजे एवढंच झालेली आहे. तर इकडं अजून बाकी आहे आणि तिकडं बी बाकी आहे मित्रांनो आपल्या तळ्याजवळच्या वावरात, आणि तिकडं बी आपल्या गुराळावरती ते बी बाकी, म्हणजे सगळंच बाकी आहे, फक्त आपण एवढंच नांगरलेलं आहे मित्रांनो. तर यंदा कसं यंदा पाऊस कमी असल्यामुळं मित्रांनो लवकर नांगट झालेली आहे आपली. आणि हे बघा ह्यो आपला घास होता मित्रांनो. तुम्ही आपल्या पा मागच्या व्हिडिओत पाहिलंच असेल की आपला ह्यो घास म्हणजे भरपूर हिरवा होता, पण यंदा काय झालेलं आहे पाऊस कमी, त्याच्यामुळं पाणी आता कमी कमी होऊ राहिलं मित्रांनो. तर भरपूर पाणी कमी झालेलं आहे यंदा आणि त्याच्यामुळं हा घास पूर्णपणे असा वाळून गेलेला आहे. आणि आता याला आपल्याला नांगरून बी टाकायचं आहे. तर याला आपण तिसरा पारा मित्रांनो पूर्ण ना असं नांगरून घेऊया. एवढं ही कपाशी गोळा करू, इकाडी इकाडी समधी कपाशी गोळा करून मित्रांनो नांगरून घेऊया. आणि आज काम बी काही नव्हतं मित्रांनो, आज सकाळीच फक्त आपण पाणी मारून आलतो घराला आपल्या. तर आज फक्त आता एवढ्या दर्शिक शेळ्या चाराच्या, मग शेळ्या बी आपल्या मस्त बाकी चाराते मित्रांनो. तर आपण आता इथं बसून राहूया. या लिंबाचं झाड आहे मित्रांनो, तर इथं आता मस्त बाकी सावलीत बसून राहून राहूया.
आणि आजचा व्हिडिओ थोडा आपल्याला टाइमच झाला मित्रांनो काढायला, कारण की सकाळी पाणी मारायला गेलतो, त्याच्यानंतर आपण थोडंसं काम होतं, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ थोडा टाइमच झालेला आहे मित्रांनो. तर यंदा लई अवघड दिवस आलेले मित्रांनो, कारण की पाणी तर नंतर राहणारच नाही मित्रांनो, कारण की आता जवळजवळ चालू आहे फेब्रुवारी, तर फेब्रुवारीमध्येच मित्रांनो आता फक्त आमची मोटर चालू राहिली, अर्धा घंटा चालू राहिली. तर आपण जे कांदे लावले त्याचं सुद्धा अवघडच होणार मित्रांनो, कारण की पाणीच नाही, त्याच्यामुळं लय हाल चाललेले आहे मित्रांनो. आणि पाहू पुढं अजून काय होतं मित्रांनो, कारण की आता बोरचं विहिरीचं मिळून भरू राहिले आपले कांदे, तर पुढं अवघडच आहे यंदा. आणि आता आपलं प्लॅस्टर बी मित्रांनो थोडंसं राहिलेलं आहे, जवळजवळ गुरुवार शुक्रवारी होऊन जाईल, म्हणजे त्याचं बी पाणी, त्याला बी भरपूर पाणी लागतं, कारण की आता जवळजवळ उन्हाळा दिवस आहे, उन्हाळाच लागल्यासारखा आहे मित्रांनो, त्याच्यामुळे त्याला बी भरपूर पाणी लागतं. आणि त्याचं पाणी झाल्यावर नंतर म्हणजे आपल्याला फक्त कांद्यालाच भरायचं आहे. आणि तिकडं आपली बाजरी बी आहे मित्रांनो, तर बाजरी बी आता निसू राहिली जवळजवळ, तर ती बी निसल्यावर तिला जवळजवळ अजून दोन ते तीन पाणी लागन. त्याच्यानंतर मग मित्रांनो आपल्याला फक्त कांद्यालाच पाणी द्यायचं आहे. पाहू कांदे निघत की नाही निघत मित्रांनो यंदा, म्हणजे यंदा यंदा तर अवघडच आहे, पण पाहू तरी बी. आणि आता मस्त बाकी झाडाखाली निवांत बसलेलो आहे, कारण की आज शेळ्याची ड्युटी आली, त्याच्यामुळं काय आहे तर आपण शेळ्या चारू बी राहिलो मित्रांनो. चारू म्हणजे चाराचं काही काम नाही मित्रांनो, नुसतं आपण झाडाखाली जरी बसलो निवांत तर त्या मस्त बाकी चारता. ते बघा दोनच शेळ्या आपल्या आणि दोन बकरा आहे मित्रांनो. एकदम ऊन बी भर भरपूर पडलेलं आहे मित्रांनो आता, कारण की थंडी बी गेलेली आहे, त्याच्यामुळं काय यंदा अवघड आहे मित्रांनो. मागच्या वर्षी मित्रांनो ह्या दिवसात जवळजवळ इकडं आमचं हे वडं आहे ना, हे वडं इकडं हे सगळं उपळलेलं होतं मित्रांनो. इडून इडून आहे ना तर पाणी चालू होतं मित्रांनो. आपला तो बोर नाही का त्या त्याच्यावर म्हणजे त्या बोरवर वरून असं पाणी चालू होतं. तर यंदा असं झालं की पाणी असं कुठं तुंबलेलंच नाही मित्रांनो, तेव्हा व्हायचं तर विषयच येत नाही. यंदा भरपूर अशी बिकट परिस्थिती झालेली आहे मित्रांनो शेतकऱ्यांची. तर आम्हाला ह्या म्हणजे आपलं जे तळं आहे ना मित्रांनो तिकडं, तर त्याला काही असं पाटाचं वगैरे पाणी काही येत नाही, कारण की पाट आपल्या गावाच्या वरल्याकून म्हणजे वरल्याकड्या साईडला पाट आहे आणि आपण इकडून आहे, त्याच्यामुळं आपल्या या तळ्याला काय पाणी येत नाही मित्रांनो. फक्त आपल्या जे गावातल्या तळ्याला आहे ना तर त्याला पाणी येतं मित्रांनो, त्याच्यामुळं गावातल्या लोकांनाच फायदा आहे. तर आम्ही मळ्यात राहतो, त्याच्यामुळं आम्हाला काही त्याचा फायदा नाही. तर आमच्या बी तळ्यात पाणी यावं मित्रांनो असं वाटतं आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना.
पाणी आलंच पाहिजे, कारण की आपलं झालं पण मित्रांनो हे शेतकऱ्यांचे जे जनावरं आहे त्यांना म्हणजे पिण्यासाठी नंतर भरपूर अशी हाल हो होईल मित्रांनो. कारण की यंदा अवघडच आहे मित्रांनो, त्यांना असं हिरवा चारा तर राहणारच नाही नंतर मित्रांनो. मला तर असं वाटतं मित्रांनो म्हणजे एवढाच महिना चांगलं वाटतं नंतर, कारण की पाणी राहणारच नाही मित्रांनो. फक्त एक पाच पाच दहा दहा मिनटं मोटरी चालणार आहे आमच्या, त्याच्यामुळं अवघड होणार आहे. कारण की आताच मित्रांनो सगळं वाळून चाललेलं आहे, हे बघा. आणि तिकडं आपलं गिन्नी गवत होतं मित्रांनो, ते सुद्धा आपण सोडून दिलेलं आहे, कारण की भरानाच नाही यंदा, त्याच्यामुळं भरपूर अवघड आहे. तर मित्रांनो असं वाटतं की आपल्या बी तळ्यात पाणी यावा, म्हणजे तेवढंच जनावरांना सुद्धा भारी व्हावं असं वाटतं. सरकारने तेवढं करावं मित्रांनो, असं पाणी येऊन द्यावा आपल्या बी तळ्यात, तर भारी होईल मित्रांनो. तर मित्रांनो आज व्हिडिओला थोडा टाईम झाला, त्याच्यामुळं माफी मागतो. आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ जरी आवडत असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर तुम्हाला अशीच नवनवी व्हिडिओ व्हिडिओ आणू. तर जय शिवराय मित्रांनो.